रविवार, एक वंदना. विचार करा, हा जो उपक्रम आहे, हा उपक्रम ज्यांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिली, त्या आपल्या उद्धारकर्त्यांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्पित आहे. बाबासाहेबांनी धम्मदीक्षा दिली, त्यामुळे आपल्या मातीसम जीवनाचं सोनं झालं आणि त्यामुळे आज आपण इथे या अवस्थेत दिसतो आहोत. अर्थात बाबासाहेबांचा संदेश घेऊनच ज्या ज्या लोकांनी आपल्या जीवनाची वाटचाल केली, त्या लोकांचा त्याग, त्या लोकांचा श्रम, त्याच्यामुळे आज आम्हाला वैभवाचे दिवस पाहायला मिळत आहेत. नाहीतर आमची अवस्था अतिशय अतिशय, ते सांगू शकत नाही, अशा बिकट परिस्थितीमधून आमच्या पूर्वजांनी वाटचाल केली. मात्र त्यांच्या श्रमातून, त्यांच्या त्यागातून आज आम्ही उभे झालो. तरी पण आम्ही म्हणतो की हे सर्व पुण्य कोणाची आहे? ही सर्व पुण्याई त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच आहे. पण ते बरं झालं, आमच्या आजोबांनी, वाडवडिलांनी ते समजून घेतलं त्यावेळेस. त्यांनी जर नसतं समजलं तर काय झालं असतं? निश्चितच आम्ही आज ज्या प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहोत, त्या दिशेने आपला प्रवास नक्कीच झाला नसता. आणि म्हणूनच धम्मदीक्षा दिल्यावर बाबासाहेब किती दिवस जिवंत राहिले फक्त? 14 ऑक्टोबर 56ला त्यांनी दीक्षा दिली. मोजून पहा, 6 डिसेंबर पर्यंत जास्तीत जास्त 52 दिवसाचा पिरियड असेल तो. एवढेच दिवस बाबासाहेब जिवंत राहू शकले. बरं झालं, 35ची घोषणा, 1935ची घोषणा की माझा जन्म माझ्या हाती नव्हता, पण मी हिंदू धर्मात जन्मलो, तरी मरताना मात्र मी हिंदू धर्मात मरणार नाही. हे एक प्रतिज्ञा पूर्ण करायला बाबासाहेबांना किती वर्ष लागले? विचार करा, किती वर्ष लागले तर. येवले मुक्कामी होती ती घोषणा बाबासाहेबांची, कारण की इतका त्रास बाबासाहेबाला कोणी दिला होता? इथल्या समाज व्यवस्थेने दिला होता. त्या समाज व्यवस्थेचं नाव आहे चातुर्वर्ण व्यवस्थेत.
त्यांनी एवढा त्रास कुणाला दिला? या देशातलाच नाही तर जगातल्या विद्वानाला दिला. भारतातलं तर आहेच आहे, पण जगात बाबासाहेबांना मानणारा सर्व जग आहे. त्या जगातल्या विद्वानाला त्रास देण्याचं काम या भारतातल्या लोकांनी केलं, याची आपण जाणीव ठेवली पाहिजे. म्हणूनच बाबासाहेब 35ला घोषणा करतात आणि ती घोषणा त्यांनी 56ला पूर्ण केली. किती अभ्यास केला असेल बाबासाहेबांनी हा? इतके वर्ष धर्मग्रंथाचा अभ्यास केला, कोणता धर्म स्वीकारावा म्हणून. आणि शेवटी अनेक धर्माच्या लोकांचे आव्हान स्वीकारून अखेर आयुष्यभरात हा महामानव झुकला तर कुठे झुकला? फक्त बुद्धाचरणी झुकला, कुणाच्या चरणी झुकला नाहीये. आणि त्यामुळे भगवान बुद्धाचं दर्शन देखील आपल्याला कुणामुळे झालं? त्या बोधिसत्वामुळे झालं ना. आता झालं काय की भगवान बुद्धाच्या काळात आताच सांगितलं की भगवान बुद्धाचे तुमच्या बिहारामध्ये वर्षावास झाला का? झाला. कोणता ग्रंथ होता? भगवान बुद्ध आणि धम्म. बरोबर. कोणी लिहिला हा ग्रंथ? नक्की तर सांगण्याचं तात्पर्य, तो ग्रंथ जर आपण किती वर्षापासून अभ्यासतो, त्याच्यामध्ये आमच्या ह्या आई इथे बसल्या आहेत, खांडेकर आई, ज्यांचं आयुष्य चाललं इथे, आमचे गणवीर साहेब तिकडे बसले आहेत, अनेक आमचे जुने सहकारी लोक बसले आहेत की ज्यांनी अनेक प्रकारच्या खस्ता खाल्ल्या, अनेक प्रकारच्या खस्ता खाल्ल्या आणि त्या झोपडीतून आज महालात आलो आपण, नाही का? झोपडीतून आज कुठे आलो आपण? महालामध्ये आलो. मग आपल्या झोपडीला विसरून जायचं का? ठीक आहे, चांगलं वाटतंय आज. ते सर्व कुणाची पुण्य आहे? बाबासाहेबांची. म्हणून आम्ही म्हणतो की काल आमचे आजोबा गरीब होते, काल आमचे आई वडील मजूर होते, गरीब होते, पण त्यांनी मात्र बाबासाहेबांचा संदेश ऐकून त्यांची चळवळ श्रीमंत केली होती. आणि आज झालं काय? आज काय झालं? आज आम्ही श्रीमंत झालो. गाड्या आहेत, माड्या आहेत, अधिक काय काय आहेत पाहते, सर्वच काही आहे. पण तुम्ही खरं सांगा मला, मी तर विद्यार्थी जीवनापासून या चळवळीमध्ये आहो. तुम्ही तीन महिने बरं दरवर्षी वर्षावास करता इथे. खांडेकर आई, पाटील आई, पाटील ताई, बोला, ग्रंथ ऐकायला किती लोक होते? किती लोक होते?
म्हातारे होत चाललो आम्ही.
ही अवस्था आहे आपली, ही अवस्था आहे गेल्या. ठीक आहे, ही तुमचीच अवस्था नाही, जनरल अवस्था आहे. मग बाबासाहेबांच्या धम्माचं कार्य कोणी करायचं? या थकल्या भागल्या लोकांनी करायचं, ज्यांनी आधी आपलं आयुष्य वेचलं आणि आताही त्यांनीच वेचायचं. अरे पिकलं पान आहे, शेवटी गळणार आहे ना, ते गळणारच आहे. पण नवीन पालवी तर फुटली पाहिजे ना त्याला, आता नाही फुटली पाहिजे, बरोबर आहे. मला असं वाटतं की 3 महिनेपर्यंत एवढे लोक दिसले नसतील विहारामध्ये ग्रंथ वाचन करताना. 3 महिने तुम्ही गेल्यावर पहा आज कसं वाटते, आज हे विहार भरल्यासारखं वाटते, वाटते की नाही वाटत? म्हणून सांगतोय मी की हा उपक्रम हा तर बाबासाहेबांचा संदेश आहे ना की प्रत्येक बौद्धानं, दीक्षित झालेल्या प्रत्येक बौद्धानं आठवड्यातून किमान एक दिवस कुठे गेलं पाहिजे? विहारात गेलं पाहिजे. विचार करा प्रत्येकाने आपल्या स्वतःच की आपण जातो काय विहारात. काही आमचे हँडबिल तुमच्याकडे आले का? कुणाकडे हँडबिल या वंदनेच्या संदर्भातले नाही आले? हँडबिल नाही आले. मी त्या हँडबिल प्रसिद्ध केले, आवाहन केलं आहे की खरंच बाबासाहेबांच्या संदेशाप्रमाणे आपण विहारात जातो काय? नसाल जात तर या बाबा, रविवारी आपल्या विहारात वंदन आहे. आमचं उपक्रम आहे, 8 वर्षापासून सुरू आहे. कोणतं? एक रविवार एक विहार. आणि म्हणून आज गेल्या 8 वर्षापासून आम्ही या उपक्रमाला वाहून घेतला आहे. बाबासाहेबांचा आदेश आहे, बाबासाहेबांचा संदेश आहे. भगवान बुद्धाचा धम्म एवढा मोठा कसा काय सर्व विश्वात पसरला? कारण की भगवान बुद्धाच्या काळात भगवान बुद्धाचे अनुयायी कोण होते? पहा, तुम्हाला सांगते भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म की त्या काळात त्यांना राजे भेटले. राजे, आता राजा म्हटल्यावर कसं असते की त्या राजाचं पूर्ण राज्य ते कोणाचे अनुयायी बनले? भगवान बुद्धाचे बनले, नाही का? कोणता एखादा राजा सांगा बरं, कोणता राजा होता तो? राजा बिंबिसार, प्रसेनजीत, मोठे मोठे राजे भेटले. त्यामुळे काय झालं? भगवान बुद्धाचा धम्म साऱ्या जगात गेला. राजाश्रय पाहिजे धम्माला, पाहिजे की नाही पाहिजे राजाश्रय? आणि आपल्याला कोणता राजाश्रय आहे धम्मासाठी? आपल्या बाबासाहेब एकच राजा होता आपला. बाबासाहेबांनी धम्म देऊन गेले. त्याच्यानंतर बाबासाहेबाच्या नंतर आता कोणी राजा आहे का आपला? सांगा बरं तुम्ही आता.
नाही राज्य. तरी पण काही प्रामाणिक लोक अजूनही जिवंत आहेत, बाबासाहेबाला समजून घेणारे. प्रत्येक जण हे समजून घेते की मी जे काही आहो ते कुणामुळे आहो? फक्त आणि फक्त बाबासाहेबामुळे. मला भगवान बुद्ध माहित नाही, मला ते बाबासाहेबांनी दाखवलं, त्याच्यामुळे आम्ही भगवान बुद्धाला वंदन करतो. म्हणून आमची एक पिढी प्रामाणिकपणे जगली, आमच्या एक पिढीनं पेरलं, आमच्या एक पिढीनं पेरलं, ते उगवलं. आता ते उगवल्यामुळे काय झालं की आमचे मुलं, आमच्या मुली मोठ्या मोठ्या पदावर गेल्या. बरोबर आहे? कारण की त्यांनी ऐकलं बाबासाहेबाचं शिका, बरोबर आहे की नाही? तो संदेश ऐकला, त्याच्यामुळे आज आमचे अनेक माझ्यासारखे लोक मोठमोठ्या पदावर, उच्च पदावर गेले, सुखाने राहून राहिले. पण थोडंसं झालं उलट. कसं झालं उलट? गरिबी गेली, श्रीमंती आली आणि आम्ही वेगळ्याच थाटामध्ये आहोत. आम्ही वेगळ्याच थाटामध्ये आहोत. आम्ही विसरलोच की बाबासाहेबांनी सांगितलं होतं ते गेलो पाहिजे आपण, कुठेतरी एकत्र झालो पाहिजे आपण. म्हणून अरे बाबासाहेबाला तर जिवंतपणे त्रास दिला, बाबासाहेबाला जिवंतपणे त्रास दिला ना. कोण होते त्रास देणारे? पंडित जवाहरलाल नेहरू सारखे लोक होते, महात्मा गांधी सारखे लोक होते की ज्यांनी बाबासाहेबाला आयुष्यभर त्रास दिला. बरोबर आहे की नाही? पण ते बाबासाहेब होते. गांधीजींना मरता मरता वाचवणारा फक्त एकच महामानव होता. कोण? कायसाठी गांधीजी बसले होते उपोषणावर? कशासाठी गांधीजी बसले होते? बरोबर आहे, बरोबर आहे की नाही? काय होतं पुणे करारामध्ये? हा विचार करा. ह्या गोष्टी आपल्याला कोणी सांगणार नाही, ह्या गोष्टी कोणीच सांगणार नाही. आपण फक्त एकच शिकलो, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे. पण त्या महामानवाचं जीवन एवढं मोठं जे आपल्यासाठी बर्बाद झालं. बॅरिस्टर साहेबाचे 4 लेकरं कशासाठी मरण पावले? कशामुळे मरण पावले? अरे औषध पाण्याला पैसा नाही भेटला, 4 पोरांना गाडून टाकावं लागलं बॅरिस्टर साहेबाच्या. रमाई अर्धही जीवन नाही जगू शकली, नाही का? अकाली निधन माऊलीचं झालं. कशामुळं?
बाबासाहेबाला वेळच देता नाही आला लेकरांसाठी आणि कुटुंबासाठी. ते सर्व वेळ कुणासाठी दिला होता? आपल्यासाठी दिला होता. म्हणून त्यांना चार चार लेकरं गमावावी लागली. एवढा त्याग करणारा महामानव आपल्याला भेटला, हे आपलं भाग्य आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळं त्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे, त्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आजही आपण कोणी बाबासाहेबाचा अपमान केला तर आपण स्वस्थ बसत नाही. चीड येते, चीड येते. आपले जुने लोक रस्त्यावर उतरतात, आपले जुने लोक रस्त्यावर उतरतात अजूनही. एवढा आदर बाबासाहेबाचा आहे. पण झालं काय? बाबासाहेबांनी सारंच काही दिलं आपल्याला, सारंच काही दिलं आपल्याला. मात्र कुठेतरी आम्ही चुकतो, समजून घ्या बाबा. आताच पहा, मी आताच सांगितलं की तेव्हा राजे होते, त्या राजांनी आपली सारी प्रजा, आपले सारे लोक तथागताच्या सोबत स्वतःला त्यांनी दीक्षित केलं, समर्पित केलं. आता आपण पाहतो, आम्हाला शिक्षणाचा अधिकार कोणी दिला? बाबासाहेबांनी दिला, बरोबर आहे. पुणे करारात गांधीजीला वाचवलं बाबासाहेबांनी. दोन मताचा अधिकार होता आपल्याला, दोन मताचा. पुणे करार जो होता की नाही, त्याच्यामध्ये आपल्याला किती मताचा अधिकार होता? दोन मताचा अधिकार मिळणार होता. तो पुणे करार होता. बाबासाहेबांना माहित होतं. काय माहित होतं? की माझ्या लोकांना हे लोक कधीही मत देणार नाहीत, म्हणून त्यांनी व्यवस्था कोणती ठेवली होती करून? दोन मताची. म्हणजे एखादा राखीव मतदारसंघ असला, एखादा राखीव मतदारसंघ, जसं लोकसभेच्या वेळेस राखीव होता, राखीव मतदारसंघ, कोण निवडून गेलं मग लोकसभेमध्ये? लोकसभेमध्ये सांगा, अलीकडे कोण निवडून गेलं?
आता बळवंत वानखडे.
बळवंत, बरोबर आहे की नाही? राखीव मतदारसंघ असल्यामुळे राखीव बनते ना, राखीव. याच्यापूर्वी कोण निवडून गेले होते? बौद्ध होते का? बौद्ध होते का? राखीव, राखीव म्हणजे कुणासाठी? अनुसूचित जातीसाठी. मग अनुसूचित जातीमध्ये बौद्धच आहेत का फक्त? नाही आहे. 59 जाती आहेत, 59. किती जाती आहेत? 59. मग त्या अनुसूचित जातीच्या राखीव मतदारसंघामध्ये कोण कोण उभं राहू शकते? पूर्वाश्रमीचे महार, आजचे बौद्ध, मातंग समाज, चर्मकार समाज, ढोर समाज, अधिक असे किती समाज आहेत? 59. त्या सर्व लोकांना ते अधिकार आहे उभं राहायचं.
स्कॉलरशिप आपल्यालाच मिळते का? या 59 जातीच्या लोकांना ते सर्व अधिकार मिळतात. मात्र पद्धतशीरपणे सारेच जण बाबासाहेबाचे खातात आणि बदनाम तुम्हाला आणि मला करतात की बाबासाहेबांनी यांनाच देऊन ठेवलं म्हणते काय सवलती. बरोबर आहे, सारेच लोक खाऊन राहिले बाबासाहेबाचं, मात्र बदनाम आम्हाला करतात. हे तुम्ही ओळखलं पाहिजे. म्हणजे इथे पाहिजे 5 वर्षापर्यंत त्यांनी उपभोगलं खासदारकी, नंतर यावर्षी अपवाद झाला बळवंतराव वानखडेंनी, बरोबर. समजा हा राखीव मतदारसंघ नसता तर बळवंतराव उभे राहू शकले असते का? नाही राहू शकले. आणि समजा राहिले तर कोणी मतदान केलं असतं का तुम्हाला? नाही केलं असतं, बरोबर आहे. एवढी भूमिका दूरदृष्टीची बाबासाहेबांनी घेतली म्हणून कुठे आपल्याला तो अधिकार भेटल्यामुळे, नाही तर ते अधिकारी द्यायला तयार नव्हते त्या काळामध्ये. मतदानाचा अधिकार कुणाला होणे? मतदानाचा अधिकार फक्त मोठ्या मोठ्या श्रीमंतांना, अदानी, अंबानी यासारखे मोठे श्रीमंत जे टॅक्स भरतात, त्या लोकांना मतदानाचा अधिकार. कारण बाबासाहेबांना माहित होता माझा समाज तर गरीब आहे. म्हणून त्या विद्वान महामानवानं काय केलं की अदानी असो की अंबानी असो, टाटा असो की बिर्ला असो, एकच मत. आपल्याला मात्र 2 मतं मिळाले होते, आपल्याला 2 मतं मिळाले होते, एक राखीवसाठी आणि एक जनरलसाठी. पण लगेच गांधीजी उठले ना आणि एकदम आमरण उपोषण. कशासाठी? हे बाबासाहेब काय करून राहिले, समाजाला विभक्त करून राहिले, फोडून राहिले वगैरे वगैरे करत. शेवटी एवढं ताणल्या गेलं, कारण की प्रत्येकाला माहित होतं 2 मताचा अधिकार यांना भेटणार होता, फक्त आपल्याला, बरोबर आहे. तो अधिकार मिळू नये म्हणून त्या काळात मोठं षडयंत्र रचल्या गेलं. गांधीजी सर्वांसाठी गांधीजी आणि आपल्यासाठी मात्र गांधीजी पुढे आलेच नाही, आमरण उपोषणाला बसले. सर्वीकडून बाबासाहेबांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला गेला, अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला गेला. बाबासाहेबांचा जीव धोक्यात आला होता. शेवटी बाबासाहेबांना विचार पडला, कस्तुरबा सारख्या गांधीजींच्या धर्मपत्नी कस्तुरबा सारख्यांनी बाबासाहेबांना विनंती केली, काँग्रेसच्या लोकांनी बाबासाहेबांना विनंती केली की बाबासाहेब गांधी बापूजींना वाचवा. शेवटी जर बाबासाहेब आपल्या निश्चयात कायम राहिले असते, कारण की बाबासाहेबांनी म्हटलं होतं माझ्या समाजाच्या उत्थानासाठी, उत्कर्षासाठी मला विजेच्या खांबावर जरी लटकवलं तरी मी मागे हटणार. पण ती परिस्थिती एवढी बिकट होती की जर का त्या काळात चुकून गांधीजी गेले असते तर मात्र आपलं काही खरं, बरोबर. एवढा महामानवाने विचार केला. महामानवाने हे सांगितलं की गांधीजी, तुमची देशाला गरज आहे अजूनही, तुम्ही कुठे मरता बाबा. शेवटी बाबासाहेबांनी त्या पुणे करारावर काय केली? सही केली. बरोबर आहे की नाही? शेवटी गांधीजीला कोणी मारलं? गोडसेनी मारलं. पहा, महामानवाने जीवदान दिलं आणि शेवटी गांधीजीला संपवून टाकणारे तेच आहेत. समजून घ्या या गोष्टी, नाहीतर आपला मतदानाचा अधिकार आपल्याला दोन राहिले असते. आज एक अधिकार आहे, आहे की नाही? आज एक अधिकार आहे. मला बरं वाटलं तुमच्या या आजच्या विहारामध्ये आलो. आता नेहमीचे चेहरे माझ्या लक्षामध्ये आहेत, पण जर नवीन चेहरे दिसतात काही लोक आपले, बरं वाटते की कारण की नवीन लोकांनाच आज आपल्याला पुढे न्यायचं असते आणि म्हणून ह्या चर्चा व्हायलाच पाहिजे की नाही. बाबासाहेबांनी तेच तर सांगितलं होतं की दर रविवारी विहारात गेलं पाहिजे, वंदना केलीच पाहिजे, पण सोबतच निर्माण झालेल्या परिस्थितीवर एकमेकांशी आपण आदान प्रदान केला पाहिजे, चर्चा केली पाहिजे. आज चर्चा करून आलो म्हणून तुम्ही समजून राहिले की नाही बाबा, बाबासाहेबांनी आपल्याला दोन मताचा अधिकार दिला होता, बरोबर आहे की नाही? ही चर्चा आहे. निर्माण त्या त्या काळात समस्या निर्माण होतील त्याच्यावर विचार केला पाहिजे की नाही केला पाहिजे? विचार केला पाहिजे. आज आपल्यापैकी बरेचसे लोक शिक्षणाचा अधिकार भेटल्यामुळे, सवलती भेटल्यामुळे आपण पुढे गेलो, पुढे गेलो ना. आज तुमच्यापैकी किती लोकांचे पोरं या महानगरपालिकेच्या शाळेत शिकतात? आहे का कोणी असं आहे महानगरपालिकेच्या शाळेत शिकले रे बाबा? मी शिकलो बाबा महानगरपालिकेच्या शाळेत, कारण की आमची परिस्थिती बेकार होती, गरिबी होती, आम्हाला कोण देणार होतं पैसे, म्हणून मला शिकावं लागलं कुठे? महापालिकेच्या शाळेमध्ये. खेडा असेल जिल्हा परिषद शाळेमध्ये, बरोबर आहे. आज त्या शाळा बंद पडून राहिल्या आणि कॉन्व्हेंट वाढून राहिले. ती फी भरायला आमचा समाज तयार आहे. रिक्षावालाही असेल तरी सांगतोय की नाही, मी माझ्या पोराला कुठे शिकवेल? इंग्लिश मिडियमला शिकवेल, बरोबर आहे ना? म्हणजे त्याला बाबासाहेबच ते समजलं, फक्त काय नाही समजलं, हे सारं काही समजलं, पण मतदानाचा अधिकार दिला तेच मात्र आम्हाला समजलं नाही. आजची परिस्थिती, आता अधिकार आहे की नाही? 20 तारखेला मतदान करणार की नाही करणार? आपण करणार ना, कारण की अधिकार कोण दिला? मग आला की नाही विचार आता आपल्याला, कोण आपलं, कोण आपलं? ज्या लोकांनी बाबासाहेबाला आयुष्यभर त्रास दिला, बाबासाहेबाला आयुष्यभर त्रास दिला, बाबासाहेबाला निवडणुकीमधून देखील हरवलं होतं. कोणी हरवलं? बरोबर आहे, हरवलं. बाबासाहेबाला घटना समितीवर जाऊ न देण्याचा प्लॅन बनवला होता. कोणी बनवला होता? हे विद्वान माणसाला जागोजागी त्रास देण्याचं काम. आणि आजही आता ते विचारूच नका, संविधानाचे विरोधक कोण आहेत तुम्हाला माहित आहे? त्यांचे नाव नवीन पिढी आमची मार व्हिडिओ पाहते बरं, संविधानाचे विरोधक कोण आहे म्हणून. कोण आहेत विरोधक? संविधानाचे मारेकरी कोण आहेत? अभ्यास करणाऱ्या लोकांना माहित आहे बरं, त्यांना ओळखा. बाबासाहेबांनी ज्या दिवशी मताचा अधिकार दिला की नाही, त्या दिवशी ते काँग्रेसमधला एक व्यक्ती हसायला लागला होता. बाबासाहेबाला समाधान वाटलं की मी आज खूप मोठं काम केलं. कोणतं काम केलं? की माझ्या समाजाला मी मतदानाचा अधिकार दिला. बाबासाहेब खूप समाधानी. त्यांचाच एक काँग्रेसचा मित्र काय म्हणते, बाबासाहेब आज आप बहुत खुश दिख रहे हो. हाँ बोले, आज मैं खुश हूं क्योंकि आज मैंने वोट का अधिकार, मत का अधिकार सभी को दिया, मेरे समाज को भी दिया. पण लगेच त्याही वेळेस त्यांना काय बोलल्या गेलं, तुम्हाला एवढा आनंद वाटते म्हणे, तुमच्या समाजाला मतदानाचा अधिकार दिला, ठीक आहे ना म्हणे, काय बिघडलं म्हणे. अरे आम्ही काय करणार आहोत, एका रात्रीत तर बदलवतो म्हणे तुमच्या लोकांनी आम्ही, नाही का? आहे की नाही वस्तुस्थिती अशी आहे की नाही? इतके स्वस्थ झाले आमच्या एरिया, आमचा समाज, कारण की ते बोलायला लागले बरं का एका रात्रीत बदलते. म्हणजे मतदानाचा अधिकार बाबासाहेबाचा एवढा मोठा, किती मोठा महान अधिकार आहे, किती मोठा आहे तो, किती मोठा, त्याचं मूल्य किती आहे, त्याचं मूल्य.